जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 ऑनलाईन बदली पोर्टल सुरू झाले आहे. त्यानुसार प्रत्येकाने आपली प्रोफाईल चेक करायची आहे. या संदर्भात या व्हिडिओत विस्तृत मार्गदर्शन करण्यात आले आहे. शिक्षक बंधू भगिनींनो, नुकतंच शासनाने आंतरजिल्हा बदली पोर्टल सुरू केलेलं आहे. त्याबाबतचं आज नुकतंच पत्र आलेलं आहे. जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन 2025मध्ये होणाऱ्या जिल्हांतर्गत बदल्याकरता शिक्षक बदली पोर्टलवर शिक्षकांचे लॉग इन सक्षम करण्यात आलेबाबत संदर्भ दिलेले आहेत. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1चे शासन निर्णयान्वये शासनाने जिल्हा परिषद शिक्षकांचे जिल्हांतर्गत बदली करण्याचे सुधारित धोरण निश्चित केले आहे. त्यानुसार उपरोक्त संदर्भ क्रमांक 2चे शासनाचे पत्रानुसार बदली प्रक्रियेचे वेळापत्रक निश्चित करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने उपरोक्त संदर्भ क्रमांक 3चे पत्रान्वये आपणास active, inactive school list, inactive teacher list तसेच आपले पंचायत समिती अंतर्गत ॲक्टिव्ह टीचर लिस्ट यामध्ये शाळानिहाय आज रोजी कार्यरत शिक्षकांची यादी पोर्टलवरून डाउनलोड करून ज्या शिक्षकांचे नाव यादीत आहे परंतु आज रोजी ते सेवानिवृत्त, निलंबित किंवा मृत्यू तसेच ज्यांनी पदोन्नती केंद्रप्रमुख विस्ताराधिकारी झाली या कारणाने आज रोजी कार्यरत नसतील त्यांना इनॅक्टिव्ह करण्यासाठी जिल्हा कार्यालयास कळविणे, तसेच ज्या शिक्षकांचे नाव यादीत नाही परंतु ते आज रोजी आपले पंचायत समितीमध्ये कार्यरत आहेत त्यांची नोंद BO log इनमधून करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने आपल्याकडून प्राप्त inactive school list, inactive teacher list त्यानुसार जिल्हा कार्यालयाकडून सदर शाळा व शिक्षक इनॅक्टिव्ह करून देण्यात आले आहेत. याद्वारे आपणास कळण्यात येते की शिक्षक बदली पोर्टलवर शिक्षकांचे लॉग इन आज दिनांक 27/2/2025 पासून ॲक्टिव्ह करण्यात आले आहे. तरी आपण आपले पंचायत समिती अंतर्गत कार्यरत सर्व शिक्षकांना त्यांचे यापूर्वी बदली पोर्टलवर देण्यात आलेल्या मोबाईल क्रमांकाचा उपयोग करून लॉग इन करण्याबाबत व आपले संपूर्ण प्रोफाईल डाटा काळजीपूर्वक तपासून घेण्याबाबत आपले स्तरावरून अवगत करावे. शिक्षकांनी केवळ आपले प्रोफाईल बघता येणार आहे, यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. म्हणजे सध्या जे लॉग इन उपलब्ध करून देण्यात आलेले आहे त्यामध्ये शिक्षकांना केवळ आपली प्रोफाईल ही रीड मोडमध्ये आहे, तुम्हाला ती वाचता येणार आहे, त्यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. पोर्टलवर असलेल्या माहितीमध्ये कोणताही बदल करायचा असल्यास त्यांनी आपले मुख्याध्यापक यांचेमार्फत सोबत दिलेल्या नमुन्यात गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे लेखी अर्ज करावा. गट शिक्षणाधिकारी यांनी सदर बदलाबाबत खात्री करावी व पुढील सूचना मिळाल्यानंतर जिल्हा कार्यालयाकडे सदर अर्ज शाळानिहाय गट शिक्षणाधिकारी यांनी प्रमाणित करून जिल्हा बदली नियंत्रण कक्षात सादर करावे.
म्हणजे आपल्या प्रोफाईलमध्ये काही जर त्रुटी असतील किंवा काही माहिती जर चुकीची असेल तर आपल्याला खाली दिलेल्या नमुन्यामध्ये मुख्याध्यापकाच्या स्वाक्षरीनिशी पंचायत समिती गट शिक्षण यांच्याकडे अर्ज सादर करावायचा आहे. सदर अर्ज BO यांच्या लॉग इनवरून जिल्हा कार्यालयामध्ये बदली नियंत्रण कक्षामध्ये सादर केल्यानंतर आपल्या प्रोफाईलमध्ये जी त्रुटी किंवा चुकी आहे ती दुरुस्त करून तयार मिळणार आहे. तर खालीलप्रमाणे आपल्याला अर्ज करावायचा आहे. त्यामध्ये शिक्षण विभाग, जिल्हा परिषद बुलढाणा, आपण ज्या जिल्ह्याचे असाल त्यानुसार आपल्याला सदर अर्ज तयार, त्यानुसार जिल्ह्याला आपला अर्ज सादर करायचा आहे. त्यामध्ये पोर्टलवर असलेली माहिती आणि बदल करायची माहिती, सॅल्युएशन कुमारी, श्री, श्रीमती अशा प्रकारे, फर्स्ट नेम, मिडल नेम, त्यानंतर salutation, first name, middle name, last name, date of birth, gender, marital status, mobile number, email, शालार्थ ID, PAN number, Aadhaar number, caste category, appointment category, date of appointment ZP, current district joining date, current area joining date, current school joining date, UDISE school of current school, current type, school type, teacher type, current teacher sub type, teaching medium, last transfer type, last transfer category, last transfer date. ज्या माहितीमध्ये बदल करायचा आहे केवळ तीच माहिती बदल करायच्या माहितीमध्ये भरावी. त्यानंतर शिक्षकाचे नाव व स्वाक्षरी आणि मुख्याध्यापकाची स्वाक्षरी आणि शिक्का, म्हणजे आपल्या प्रोफाईलमध्ये जी माहिती चुकीची आहे केवळ तेवढीच माहिती फक्त या फॉर्ममध्ये भरून आपलं नाव, शाळेचं नाव, आपली स्वाक्षरी, मुख्याध्यापकाची स्वाक्षरी आणि स्टॅम्प भरून आपल्याला सदर अर्ज हा गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे सादर करायचा आहे. म्हणजे आपल्या प्रोफाईलमधील जी त्रुटी आहे ती जिल्हा स्तरावरून दुरुस्त होऊन येईल. त्यानंतर बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर पुन्हा आपल्याला आपली माहिती दुरुस्त झाली का हे आपल्याला पाहता येणार आहे. धन्यवाद.